ते तिथं लावलं ते आपलं पेपर वाचण्याला आहे ना, विचारलं काम चालू आहे, काय
आणि मी पाहिलं तर ते झाड कोलमडून पडलेलं आहे. म्हणजे तुम्ही एका ठेकेदाराला कामं दिल्यानंतर तुमचं कर्तव्य आहे ते पाहण्याचं. साधी वर्क ऑर्डर सुद्धा तिकडे त्यांनी लावलेली नाही.
जावे. आमचा विकासाला विरोध नाही, फक्त आम्ही कित्येक वर्ष गेले तेवीस वर्ष आम्ही चुळण्याचे रहिवासी आहोत आणि आम्ही पुराच्या पाण्याने त्रस्त झालेले आहे. आता हा पूर्ण रस्त्याचं बांधकाम सुरू आहे आणि आमच्या पाण्याचा निचरा कसा व्हावा ह्याच्यावरती आम्हाला ठोस उपाययोजना सांगा.
आपण पाहताय top ten Maharashtra news. पावसाळा जवळ आहे, या अनुषंगाने Vasai Virar शहर महानगरपालिका नाले रुंदीकरणाचं काम सुरू करते, रस्त्याचं काम करते, परंतु हे काम करत असताना आंधळेपणाने Vasai Virar शहर महानगरपालिका काम करते. गेल्या पावसाळ्यात आपण जर पाहिलं तर वसई पश्चिम येथील चुळणा गाव पाऊस गेल्याच्या नंतरही पाच दिवस पाण्याखाली होता. हे दृश्य डोळ्यासमोर ठेवून Vasai Virar शहर महानगरपालिका काम करतच नाही. वसई पश्चिमच्या सुयोग नगरमध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेने रस्ता रुंदीकरणाचा डागडुगीचं काम सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर रस्त्याच्या बरोबर गटार देखील उंच करण्याचं काम सुरू आहे. याचा विरोध चुळणा गावातील रहिवाशांनी केलेला आहे. कुठेतरी Vasai Virar शहर महानगरपालिका चुळणा गावातील रहिवाशांवरती अन्याय करते हे दिसून येते. याचा तीव्र संताप व्यक्त करत चुळणा गावातील रहिवाशांनी सुयोग नगरच्या रस्त्याचं काम बंद केलेलं आहे. या संदर्भात top ten Maharashtra news चॅनलशी चुळणा गावाच्या रहिवाशांनी बातचीत केलेली आहे. पाहूया या विषयावरती चुळणा गावातील रहिवाशांचं नेमकं काय म्हणणं आहे.
अ, मॅडम, रस्ते सुधारले पाहिजेत, शहराचा विकासही तेवढाच गरजेचा आहे, पण आत- अ, आपण इथे जमात आणि नुसतं काम थांबवत आहे, नक्की काय कारण आहे हे काम थांबवण्यामागचं?
आमचा विकासाला विरोध नाही, विकास करावा, रस्त्याचं बांधकाम करावं, बिल्डिंगे बांधावे, आमचा विकासाला विरोध नाही. फक्त आम्ही कित्येक वर्ष गेले तेवीस वर्ष आम्ही चुळण्याचे रहिवासी आहोत आणि आम्ही पुराच्या पाण्याने त्रस्त झालेले आहे. आता हा पूर्ण रस्त्याचं बांधकाम सुरू आहे आणि आमच्या पाण्याचा निचरा कसा व्हावा ह्याच्यावरती आम्हाला ठोस उपाययोजना सांगावी आणि त्याप्रमाणे तुम्ही रस्त्याचं काम करा, बिल्डिंगे बांधा, काही पण विकासाला आम्ही विरोध करत नाही. फक्त पाण्याचा निचरा तुम्ही दाखवा आम्हाला की कशा प्रकारे आम्ही उपाययोजना केले. कारण आम्ही तहसीलदाराच्या कचेरीमध्ये गेलो, कलेक्टरमध्ये गेलो, सगळीकडे गेले. आम्हाला हेच आश्वासन दिले गेलं आहे की जोपर्यंत रस्त्याचं काम होत नाही, जोपर्यंत पाण्याचा निचरा होत नाही तोपर्यंत रस्त्याचं काम हाती घेतलं जाणार नाही. आणि आता आम्ही सतत पाठपुरावा करत असताना सुद्धा रस्त्याचं काम सुरू आहे.
रस्त्याचं काम थांबवावं. जोपर्यंत पाण्याचा निचरा होत नाही, पुराचा प्रश्न सुटत नाही, तोपर्यंत हे रस्त्याचं काम पूर्णपणे थांबवावं, एवढीच आमची मागणी आहे.
अ, सर, शहराचा विकास म्हणजेच अर्थात देशाचा विकास. आपण आज एक रोड जो बनतोय तो आपण थांबवण्याचा प्रयत्न करताय. अ, नक्की अ, थांबवण्याच्या मागे मागचा हेतू काय आहे?
आमचा थांबवण्याचा हेतू नाही आहे. विशेष म्हणजे तेवीस वर्षापासून चुळण्या गावाला पुराचा फटका बसतो. याच्यामुळे बरीचशी घरं पाण्याखाली जातात, त्यांचं अतोनात असं नुकसान होते आणि इतके वर्ष आम्ही फॉलोअप करतो. निरीने सुद्धा त्यांना काही गोष्टी सुचवलेल्या आहेत, तुम्ही नाल्याचं रुंदीकरण करा, अनधिकृत बांधकामे तोडा आणि अशा प्रकारची कामं सोडून काही निसर्गप्रेमी लोकांनी लावलेली मोठी मोठी झाडे ही सर्रासपणे कत्तल केली जात आहेत. हा एक वास्तविक जर पाहता या रस्त्यामुळे या झाडांची काही अडचण नव्हती. त्या दिवशी मी सुद्धा आलो आणि मी पाहिलं तर ते झाड कोलमडून पडलेलं आहे. म्हणजे तुम्ही एका ठेकेदाराला कामं दिल्यानंतर तुमचं कर्तव्य आहे ते पाहण्याचं. साधी वर्क ऑर्डर सुद्धा तिकडे त्यांनी लावलेली नाही की किती उंची वाढवणार आहे, काय करणार आहे. लोकांना ते समजत नाही, त्याच्यामुळे हा आक्रोश निर्माण झालेला आहे.
अ, सर, आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे आणि आपण कशा प्रकारे ह्या सर्व प्रश्नाच्या वर मार्ग काढणार आहात?
आमचा एकच प्रश्न असा आहे की आम्ही त्यांना लेटर दिलेले आहेत, आम्ही कलेक्टरकडे मीटिंग केलेले आहेत, आम्ही खासदारापर्यंत गेलेलो, आम्ही सर्व हे नगरपालिकेचे आयुक्त यांना सुद्धा वेळोवेळी भेटलेले आहे. आमच्याकडे पत्रव्यवहार आहेत ते त्यांनी आम्ही जे सुचवलेले जे उपाय आहेत आणि त्यांच्याबरोबर डिस्कस करून त्यांचे इंजिनियर लोकांनी त्याची अंमलबजावणी लवकरात लवकर करावी हीच आमची मागणी आहे.
Vasai Virar शहर महानगरपालिका काम सुरू असताना स्थानिक रहिवाशांना विश्वासात का घेत नाही? इंजिनियर कशा प्रकारे कशा पद्धतीने काम करतात याचा तीव्र संताप नागरिक व्यक्त करतात. असा असताना याचा फटका नागरिकांना होतो. या सगळ्या गोष्टी करत असताना Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी कुठे ना कुठेतरी ठेकेदारांना फायदा मिळावा यासाठी काम करत असतात. या सर्व विषयावरती आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Vasai Virar शहरातील प्रत्येक बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news, Vasai Virar.